आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या एक तारखेपासून म्हणजेच एक मे दोन हजार पंचवीस पासून अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नव्या आर्थिक वर्षातील पहिला महिना म्हणजेच एप्रिल महिन्याचा आजचा शेवटचा दिवस. उद्यापासून म्हणजेच गुरुवारपासून मे महिना सुरू होईल. एक मे दोन हजार पंचवीस पासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत. या बदललेल्या नियमांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर पडणार आहे. चला तर मग एक एक करून जाणून घेऊया उद्या एक मे पासून काय काय होणार आहेत बदल. नंबर एक, रेल्वे तिकीट बुकिंग नियमांमध्ये मोठा बदल. उद्यापासून रेल्वे तिकीट बुकिंगचे नियम बदलणार आहेत. उद्या गुरुवार एक मे पासून स्लीपर कोच आणि एसी कोच मध्ये वेटिंग तिकिटांवर प्रवास करण्याची परवानगी मिळणार नाही. आता वेटिंग तिकिटावर फक्त जनरल डब्यातूनच प्रवास करता येईल. व तसेच दुसरे महत्त्वाचे म्हणजे आता आगाऊ आरक्षणाचा म्हणजे ॲडव्हान्स रिझर्वेशनचा कालावधी एकशे वीस दिवसांवरून साठ दिवसांपर्यंत कमी करण्यात आला आहे. तसेच भाडे देखील वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे रेल्वेचा प्रवास हा पूर्वीपेक्षा अधिक महाग होईल. तत्काळ आणि तिकीट कॅन्सलेशन चार्ज देखील वाढण्याची शक्यता आहे. नंबर दोन, एफ डी आणि बचत खात्याच्या नियमांमध्ये बदल होऊ शकतो. उद्या गुरुवार एक मे दोन हजार पंचवीस पासून एफ डी, मुदत ठेव आणि बचत खात्याशी संबंधित नियमांमध्ये काही महत्त्वाचे बदल होऊ शकतात. मिळालेल्या माहितीनुसार व्याजदरांमध्ये सुधारणा होण्याची शक्यता देखील आहे. पण आतापर्यंत बँकांनी एफ डी आणि बचत खात्याच्या व्याजदरांबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. नंबर तीन, रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आता सर्व सरकारी योजनेच्या लाभार्थी असलेल्या प्रत्येकाला ई के वाय सी करणे बंधनकारक आहे व तसेच सरकारने देशातील सर्व रेशन कार्ड धारकांना ई के वाय सी करणे बंधनकारक केलेले आहे. म्हणजे ज्यांचे नाव रेशन कार्डमध्ये असेल त्या सर्वांना ई के वाय सी करणे अनिवार्य असेल. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील ई के वाय सी केलेले नाही त्यांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्यावी, अन्यथा रेशन कार्ड बंद देखील होऊ शकते. आता नंबर चार, ए टी एम मधून पैसे काढणे महागणार. R B I Reserve Bank of इंडियाच्या नवीन नियमानुसार उद्यापासून म्हणजेच एक मे दोन हजार पंचवीस पासून ए टी एम कार्डची मोफत मर्यादा संपल्यानंतर म्हणजे फ्री लिमिट संपल्यानंतर ए टी एम मधून पैसे काढण्यासाठी तुम्हाला जास्तीचे पैसे द्यावे लागतील. आता प्रत्येक अतिरिक्त ए टी एम व्यवहारासाठी एकोणीस रुपये ग्राहकांना मोजावे लागतील. आधी हा चार्ज फक्त सतरा रुपये एवढा होता व तसेच खात्यातील बॅलन्स तपासण्यासाठी आता तुम्हाला सात रुपये द्यावे लागतील. नंबर पाच, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला अर्थात एक तारखेला सरकारी तेल कंपन्या I O C L, Indian Oil Corporation Limited, Indian Gas, B P C L, Bharat Petroleum Corporation Limited, Bharat Gas, H P C L, Hindustan Petroleum Corporation Limited, H P Gas या सरकारी कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. उद्या गुरुवार एक मे रोजी देखील घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होणार आहेत. सरकारने एप्रिल महिन्यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांची वाढ केली होती. मात्र आता मीडिया रिपोर्टनुसार एक तारखेला गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.